जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिग्रसला ग्रामपंचायतच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्यासाठी जलशुद्धीकरण यंत्र बसविण्याचा भूमिपूजन व शुभारंभ संपन्न. ग्रामपंचायत डिग्रस, तालुका संगमनेर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी जलशुद्धीकरण यंत्र बसविण्याचा भूमिपूजन शुभारंभ डिग्रस गावचे सरपंच अशोक रखमाजी खेमनर व उपसरपंच रंगनाथ बिडगर यांचे शुभ हस्ते व ग्रामस्थांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून करण्यात आला आहे. गेली अनेक दिवसांपासून ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थी यांनी ग्रामपंचायतकडे पिण्याच्या शुद्ध पाण्याची व्यवस्था करण्याची मागणी केली होती. यावर सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी सन 2024-25च्या विकास आराखड्यात जलशुद्धीकरण प्रकल्पास मंजुरी देत सुमारे 5 लक्ष रुपये निधी 15व्या वित्त आयोगातून उपलब्ध करून दिला आहे. या जलशुद्धीकरण यंत्रामुळे विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी मोफत मिळणार आहे. विद्यार्थ्यांना घरून पिण्यासाठी पाणी आणावे लागत असे, आता हे ओझे कमी होणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे व शुद्ध पाणी मिळाल्याने आरोग्याच्या समस्या मिटणार आहे, अशी माहिती सरपंच अशोक रखमाजी खेमनर यांनी दिली आहे. शाळेचे मुख्याध्यापक आजीनाथ घोडके सर यांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून शाळेत झालेल्या सोयी सुविधा व विकास कामांचा आढावा घेत ग्रामसेवक रुपाली कहाणे व सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थांचे आभार मानले आहेत. उपसरपंच रंगनाथ बिडगर, ग्रामपंचायत सदस्य शरद भालेराव, मच्छिंद्र तांबडे, गंगाधर टेगले सर, निवृत्ती बिडगर, मच्छिंद्र नान्नर, राजू शेख, सखाराम वावरे, मुरलीधर नान्नर, बाळू श्रीराम, सावळेराम बिडगर, लक्ष्मण जाधव, ज्ञानेश्वर ढोणे, इंजिनियर गोलवा, शंकरराव तांबडे, गणपत बर्डे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. महासत्ता न्यूज साठी प्रतिनिधी नवनाथ वावरे, संगमनेर.
डिग्रस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. आज आपण या ठिकाणी ॲरो फिल्टर, शुद्ध पाणी मुलांसाठी मिळावं म्हणून बऱ्याच दिवसापासून आपल्या शाळेचे जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक यांनीही पण आपल्याकडे मागणी केली होती आणि काही आपल्या गावकऱ्यांच्या माध्यमातूनही मागणी झालेली होती आणि आपल्याला त्यांनी सांगितलं बुवा, मुलांसाठी स्वच्छ पाणी मिळावं आणि त्यांचं आरोग्य चांगलं टिकून राहावं, यासाठी आपण मग 15 वित्त आयोगातून एक 5 लाख या किमतीचं एक ॲरो फिल्टर आपण या ठिकाणी आज त्याचं उद्घाटन केलेलं आहे आणि आपल्या शाळेतील मुलांसाठी हे पाणी शुद्ध करून चांगल्या पद्धतीने त्यांचं आरोग्य राहावं आणि त्यांना चांगलं पाणी मिळावं अशी या ठिकाणी भूमिपूजन संपन्न झालेलं आहे. आणि सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी मी आभार मानतो. पत्रकार नवनाथ वावरे यांचंही आभार मानतो आणि आपले या ॲरोचे फिल्टर बसवण्याचे ठेकेदार गोलवा आणि आपले पाहुणे ढोणे यांचेही आभार मानतो आणि उद्यापासून कामकाज चालू होईल अशी मी सर्व.
मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिग्रस या ठिकाणी आजपर्यंत आपल्या गावातील ग्रामपंचायत डिग्रस यांनी शाळेसाठी भरपूर प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यात प्रामुख्याने याआधी जे सरपंच, उपसरपंच, गावातील सर्व होऊन गेलेले ग्रामसेवक या सर्वांच्या सहकार्याने आणि आज असलेले विद्यमान सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी सदस्य आणि ग्रामसेवक मॅडम यांच्या सहकार्याने सुद्धा बरेचसे उपक्रम आणि सोयीसुविधा शाळेसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यात प्रामुख्याने 2 खोल्या पूर्ण झालेल्या आहेत, त्यांचं प्लास्टर पण झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या शाळेसाठी अँड्रॉइड TV दिलेले आहेत, 55 इंची, सुमारे 1,75,000 किमतीचे ते आहेत. त्यानंतर आपल्या शाळेसाठी सर्व सदस्यांच्या प्रयत्नातून, ग्रामस्थांच्या प्रयत्नातून एक खोली मंजूर झाली, तिचं बांधकामसुद्धा पूर्ण झालेलं आहे. आणि त्याचबरोबर शाळेसमोर लेविन बॉक्स बसून देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्या शाळेने मागणी केल्यानंतर आपल्याला ग्रामपंचायतने तात्काळ एक इंटरॅक्टिव्ह बोर्ड उपलब्ध करून दिलेला आहे, त्याचाही वापर विद्यार्थ्यांसाठी चालू आहे. त्याच्यानंतर ग्रामसभेमध्ये मागणी केल्यानंतर लोकांनी मागणी केल्यानंतर शाळेसाठी, विद्यार्थ्यांसाठी, आरोग्यासाठी फायदेशीर म्हणून शुद्ध पाण्याच्या मागणी केली असता ग्रामपंचायतनी त्याही उपक्रमाला, त्या प्रकल्पाला मंजुरी देऊन लगेचच ते काम चालू केलेलं आहे आणि लवकरात लवकर ते काम पूर्णत्वास जाऊ शकते. आणि त्या कामाची म्हणजे मोठं काम आहे हे आपल्या शाळेसाठी, तर ते भविष्यासाठी कायमस्वरूपी काम होऊन जाईल, विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न राहणार नाही. त्याचप्रमाणे जुन्या काळातील मुख्याध्यापकांनी, सर्व शिक्षकांनी, सर्व ग्रामस्थांनी प्रयत्न करून शाळेसाठी, शाळेतील विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी मैदान उपलब्ध करून दिलं, त्याचं सपाटीकरण करून घेतलेलं आहे, तेही काम वाखाणण्याजोगं आहे. तर हे जवळजवळ बरीचशी कामं ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहेत.
काही कामांसाठी भविष्यामध्ये एक शाळेला अपेक्षा आहे, तर ह्या सर्व सरपंच, सदस्य यांनाही माझ्याकडून एक विनंती आहे की भविष्यातील ही कामे पूर्ण व्हावीत. त्यामध्ये प्रामुख्याने हँडवॉश स्टेशन आहे, संपूर्ण शालेय इमारतीसाठी रंगरंगोटीचं काम आहे, मोठं काम आहे. त्याच्यानंतर रेन वॉटर हार्वेस्टिंग हे काम सुद्धा मंजूर केलेले आहे, परंतु ते पूर्ण व्हावे ही एक अपेक्षा आहे. आणि दोन नवीन वर्ग खोल्या, दोन नवीन वर्ग खोल्यांची शाळेला खूप गरज आहे, तर ती सुद्धा जवळजवळ ग्रामपंचायतने पूर्ण केलेली आहे. त्यांच्या पाठपुराव्याने दोन वर्ग खोल्या आपल्या शाळेला मंजूर झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे ही भविष्यातली कामं सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, आजपर्यंतचे सर्व ग्रामसेवक या सर्वांनी पूर्ण करून द्यावीत ही शाळेच्या वतीने मी विनंती करतो. त्याचप्रमाणे आजपर्यंत झालेली कामं आणि इथून पुढेही होणारी कामं, या सर्व कामांमध्ये आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे आजपर्यंत होऊन गेलेले सर्व ग्रामसेवक, त्याचप्रमाणे आतापर्यंतचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य या सर्वांनी, तसेच गावातील सर्व सामाजिक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे सर्व संस्था, त्या संस्थांचे सदस्य, गावातील सर्व सन्मान्य नागरिक, ग्रामस्थ यांनी सर्वांनी आजपर्यंत शाळेला भरपूर सहकार्य केलेलं आहे. तसंच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्यांचे सदस्य यांचंही मोलाचं योगदान या कामामध्ये आहे. पाठपुराव्यांमुळेच या बाबी पूर्ण होऊ शकल्यात असं मला वाटतंय. यापुढेही या सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सर्व प्रतिष्ठानचे सदस्य, सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व प्रतिष्ठित पदाधिकारी या सर्वांना एक विनंती आहे, त्या भविष्यातील सुद्धा कामं याच पद्धतीने सर्वांच्या सहकार्याने पूर्ण करावीत ही शाळेच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.